Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता आम्ही आलेलो बघा कोल्हापूरला.
एक वर्षाहून अधिक कालावधी होऊनही गर्भधारणा होत नाहीये, अशा वेळेस व I V F मधील आधुनिक उपचार पद्धतीची नक्कीच मदत होईल.
आता आम्ही निघणार तो निघणार आहोत आता महालक्ष्मी मंदिर. आज आहे मंगळवार, तर म्हटलं चला देवीचं दर्शन तर घेऊया.
यासाठी अनुभवी फर्टिलिटी तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन नक्कीच फायद्याचे ठरेल.
आता वाजले सहा वाजता, सहा वाजलेत बघा.
Progenesis Fertility Centre, hope to happiness.
आम्हाला Ratnagiri रत्नागिरीवरनं कोल्हापूरला यायलाच वेळ लागला आणि आम्ही पहिला ज्योतिबाला गेलो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. पहिला ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि मग आलो आम्ही इकडे कोल्हापूरमध्ये. आणि आता
मला कोणीतरी गुंतवणूक सोशल मीडिया संदेश गटामध्ये जोडले, जिथे मला एक विशेष ट्रेडिंग ॲप विषयी समजले.
हे पण तयार होत आहेत, मी झाली तयार. चला आमच्यासोबत, चला तुमचंही दर्शन.
मी तर त्या ॲपच्या माध्यमातून एक मोठी गुंतवणूक पण केली आहे.
पण कसं होतं, देवीच्या मंदिरामध्ये तुळजापूर असू दे, कोल्हापूर असू दे, कुठल्याही देवीच्या किंवा देवाच्या मंदिरामध्ये अलाउड नाही आहे की व्हिडिओ घेणं, व्हिडिओ काढणं.
पण हा घोटाळा देखील असू शकतो. हे काय, मला गटातून रद्द केलंय? माझे सर्व पैसे? कोणत्याही अनोळखी सोशल मीडिया मेसेजिंग ग्रुपमध्ये सामील होऊ नका किंवा त्या माध्यमातून गुंतवणूक करू नका.
त्याच्यामुळे काय तुमचं काही दर्शन होणार नाही, सगळ्यांना काही दाखवणं होणार नाही.
जागरूक राहा आणि सावध रहा.
चला तर आम्ही तर घेऊ दर्शन.
निरमा शुद्ध मीठ कुठून तरी खरेदी करून रिफाईन केलेलं मीठ नाही. त्याची पाण्यापासून काठपर्यंतची सफरचट्टी निरमाच्या स्वतःच्या तीस हजार एकर प्लांटमध्ये आधुनिक व्हॅक्यूम इव्हॅपोरेशन.
आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे कळेल तुम्हाला आम्ही अजून कुठे कुठे जाणार आहोत ते. हे बघा, आम्ही रिक्षातनं चाललेलो आहे. हे म्हणले आता गाडी घेण्यापेक्षा रिक्षातनंच जाऊया, त्याच्यामुळे आम्ही रंकाळ्याला चाललो पहिल्यांदा. हा, आपल्याला ते हे बघा समुद्र, समुद्र बघा आतमध्ये. हे बघा,
हे आता त्याला पडायची बिडायची काय भीती नाही.
भीतीने हे बघा कसे
हा, असं दाखव, मी तुला काढून देतो मस्त. तू बोल, तू
मस्त. नाही हे दिवे सगळीकडे, हे बघा दिवे इथे लावलेले ना.
बोल. आता रंकाळ्याला आलोय आणि उशीर झाला आहे, पण म्हटलं चला तिन्ही संध्याकाळी जाऊ, रोषणाई असती छान आणि बघावी.
हम्म, समुद्र,
तर अशी ही या बाजूला अशी आहे. हे तुम्हाला इथं असं पाणी छान तरंगते, मस्त दिसतंय अगदी.
त्यांना भीती वाटत नाही बघ आजोबा बसले
थोडं दिवस आता पाणी भरपूर आहे, मागच्या साल तर पाणी काही नव्हतं, आता स्वच्छ दिसतंय आणि छान दिसतंय.
नव्हतं, काहीच नव्हतं पाणी.
आणि इकडनं सुद्धा बघा, म्हणजे मी उजव्या बाजूचं दाखवलं, आता हे डाव्या बाजूचं आहे. इकडं पण अशी रोषणाई सुद्धा नव्यानेच केलेली आहे आता, खूप छान आहे. चला म्हणलं आता उद्या परत पुण्याला निघायचं तर मग रंकाळा राहून जाईल, म्हणून हिला म्हणलं चल तिन्ही संध्याकाळी तिन्ही संध्याकाळी. हे असा हा पूर्ण पट्टा असा, हे बघा असं गोल पूर्ण.
तिकडे कुठलं देऊळ आहे आपण जातो तिकडे, मंदिर कुठलं आहे?
काय माहित
तर तिकडे तिकडे नाही एक मंदिर आहे.
तिकडं आहे, पण कधी एकदा गेलो होतो, पाणी नव्हतं त्यावेळेस.
नाही नाही, असं चालत जातो ना आपण.
तर मी पहिल्यांदा या ब्लॉगवर आलेलो आहे तिचं हे करायला, आता ती पुढचं सांगेल.
चला तर मिस्टरांनी दिलेली मिस्टरांनी काढलेला व्हिडिओ बघा आता, आणि सगळी माहिती मिस्टरांनी दिलेली आहे. आम्ही आता पोचलो. मग हे म्हटले मी मी सांगतो थांब, मी दाखवतो सगळं. आणि आता आम्ही तिकडे जातो पाहायला. चला त्या साईडला जाऊया आपण. गर्दी आहे पुष्कळ. हो, तिथे कधी गर्दीच राहते रंकाळ्याला, लोक फिरायला पण येतात. हे पहा, इकडचा अर्धा राऊंड आम्ही या साईडला आलो. आम्ही या साईडला इकडच्या बाजूला आलो. इकडून किती सुंदर लाईट दिसतो आणि समुद्र बघा, ते लाईटचं ना उजेड दिसतो, त्याच्यामुळे पाणी कसं दिसतं बघा, मस्त वाटतं सीन अगदी. कुठल्याही बाजूने बघितलं ना तरी बघा हे व्ह्यू किती सुंदर दिसतो, मस्त दिसतं इकडे. हे ना लाईट्समुळे खूप छान अगदी गेटअप आलंय हे सगळं. बोट बघा चालली, बोट पाण्यामध्ये, पाणी भरपूर असल्यामुळे बोट चालू आहे. नाही तर पहिला एवढी बोट नव्हती याच्यामध्ये, म्हणजे का पाणीच नव्हतं, पण आता पाणी असल्यामुळे आणि त्या बोटीला सुद्धा सगळं लाइटिंग केली बघा. <laughs> छोटी गाडी आहे. <laughs> इकडे महालक्ष्मी मंदिरमध्ये आलेत. मला कळस दिसतो का हा? इथं पण कानातले पण आहेत. <laughs> काय घ्यायचं ना, घेऊ ना, ओटी सामान घ्यायचंय.
ओटीचं घेतो सामान हा तिच्या हातामध्ये आता देवीच्या मंदिरात आम्ही अंबाबाईच्या आलेलो आहे कोल्हापूरला, तेव्हा आता प्रवेशच करतोय. तुम्हाला दिसतंय समोर मंदिर आणि तिच्या हातामध्ये देवीची ओटी असल्यामुळं तिचा कॅमेरा मी पकडलेला आहे.
ज्याचं कार्यात शंका काढली त्याला
दिसतंय तुम्हाला तिने ओटी धरलेली आहे,
हा बिचारा आक्लेश करायला लागला. म्हणला, आई बारा वर्ष सेवा केली वाया गेली.
इकडनं दिसतंय,
बरं, नुसती वाया गेली अशी गोष्ट नाही, चुकीचा पाठ केला तर पातक आहे.
किती सुंदर दिसतंय पहा,
आता जाऊ कुठं? कारण तीर्थक्षेत्रामध्ये केलेलं पाप वज्रलेप होतं. इथं तर मी तुझ्या सभामंडपात बसून पाठ वाचतोय.
सुंदर लोभनीय असं दृश्य हे असं संध्याकाळच्या वेळेस अंबाबाईच्या मंदिरात दिसतंय.
रात्री आता शंका काढणारा निवांत जाऊन घरी झोपला.
मस्त
रात्री बाईसाहेब स्वप्नात गेला. म्हणाले, उठ,
हे असे आहे मंदिर, काम चालू आहे मंदिराचं.
तू कोण सांगणार म्हणाले माझ्या भक्ताला मी कोण आहे? मी स्त्री आहे का पुरुष काय नपुसक आहे, कोण आहे मी?
ठीक आहे, ती पुढं चालली ओटी घेऊन, त्यामुळं आज तिचं काम मी करतोय.
तू विचार करणार माझा?
आज जायचं का? मिळेल ना?
इथे बघा पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या निमित्ताने आज दर्शन होत आहे. आणि माझ्या हातात ते ओटीचं सामान ते होतं, मी यांच्या हातात दिलंय. हे पहा, यांच्या हातात दिलंय. हे पहा किती सुंदर शिखर आहे ते. आणि उद्या पौर्णिमा असल्यामुळे पूर्ण चंद्र आहे. आता दर्शन घेऊन हे बघा आम्ही दोघं पण आलेलो आहे. हे पहा दर्शन घेतलंय आणि बाहेर दर्शन घेऊन बाहेर आले. त्यांच्या हातात ताट दिलेलं आहे. आणि आता निघालोय, थोडं बसूया कुठेतरी पाच दहा मिनिटं. छान सगळीकडे लाइटिंग आहे बघा, छान वाटतं. बघा आम्ही बसलो इथं पाच मिनिटं टेकलो. आणि इकडे हे चालू चालू आहे त्या साईडला,
बोट झाला कधी कधी साक्षात्कार झाला म्हणजे संपत नाही.
तिकडे कीर्तन चालू आहे. इकडे म्हणा खूप काही अगदी गर्दी नाही पण आहे,
पौर्णिमेच्या
पौर्णिमा असल्यामुळे उद्या ना. आणि हे बघा हे दुकानं नेहमीचीच दुकानं आहे सजलेली.
हो, इथं सगळं काम चालू आहे देवीचं.
हा इकडे काम चालू आहे.
पाडले आता, म्हणजे आता ते सगळं पडलं, पडायला आलं होतं.
हो काम चालू.